नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. आता या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मालिकेत लोकप्रिय अभिनेता संकर्षण कऱ्हाडेची एंट्री झालेली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लवकरच पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवर आम्ही सारे खवय्ये या लोकप्रिय कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. आम्ही सारे खवय्ये या कार्यक्रमाला प्रेक्षकांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळाली. अशातच आता हा कार्यक्रम पुन्हा नव्याने सुरू होणार असल्यामुळे संकर्षण कऱ्हाडे सावळ्याची जणू सावली या मालिकेत हजेरी लावली आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेतील मेहेंदळे कुटुंबात संकर्षण येण्याच्या निमित्ताने घरातील सुनांची सर्वोत्कृष्ट सून अशी स्पर्धा रंगणार आहे. मालिकेचा हा भाग 28 जुलैला पाहायला भेटणार आहे. संकर्षणच्या बोलण्यानंतर सावली, तारा, ऐश्वर्या, अमृता आपापल्या शैलीत पदार्थ बनवताना दिसत आहे. या खवय्येगिरीच्या स्पर्धेत यामध्ये त्यांना त्यांचे पती मदत करताना दिसत आहेत. या दरम्यान आम्ही सारे खवय्येचे शीर्षक गीत ऐकायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.